उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या इंडिया आघाडीनं B.Sudarshan Reddy यांची उमेदवारी जाहीर केली आहे. एनडीएच्या CP Radhakrishnan यांच्याशी सुदर्शन रेड्डी यांचा सामना होणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी B.Sudarshan Reddy यांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर चर्चा सुरू झाली की सुदर्शन रेड्डी नेमके आहेत कोण? तर B.Sudarshan Reddy भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती राहिलेत. तसंच गोव्याचे पहिले लोकायुक्त सुद्धा होते. आंध्र प्रदेशातील रंगारेड्डी जिल्ह्यातील अकुला मायलारम इथं एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. केंद्र सरकारमध्ये ते ॲडिशनल स्टँडिंग काउन्सिलिंग देखील बनले होते. तर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आंध्र प्रदेश उच्च न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली होती. त्यानंतर गुवाहाटी हायकोर्टाचे ते मुख्य न्यायाधीश बनले होते. सुदर्शन रेड्डी यांना बारा जानेवारी दोन हजार सातमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायमूर्ती म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. तसंच दोन हजार अकरामध्ये रेड्डी निवृत्त झाले. निवृत्तीनंतर गोव्याचे लोकायुक्त म्हणून त्यांच्याकडे पदभार दिला गेला, पण सहा महिन्यातच त्यांनी वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला. आणि आता B.Sudarshan Reddy यांना इंडिया आघाडीकडून उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. इंडिया आघाडीने सर्वानुमते त्यांचं नाव ठरवले. त्यामुळे आता सुदर्शन रेड्डी यांचा सामना एनडीएच्या CP Radhakrishnan यांच्याशी होणार आहे आणि CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. त्यामुळे आता उपराष्ट्रपती कोणाची नियुक्ती होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.